पाथरूडला आपल्या गावामध्ये महाशिवरात्रीच्या सिद्धेश्वर केसरी मैदानामध्ये आपल्या प्रतिस्पर्ध्याचा कब्जा घेतलेला आहे. दोन हजार रुपयाचं बक्षीस सन्मान्य चरणराज चौरे साहेब यांच्यातर्फे आणि कोपा विषयावरती पैलवान श्रीनिवास पाथरूड विजय. आणि सिद्धेश्वर केसरी गदेचा मालक चरणराज चौरे साहेब गदा देण्यासाठी जावा. विकीजी देशमुख साहेब चला, सूरज भैया चला. ही मानाची गदा सन्माननीय बोबडे साहेब आखाड्यामध्ये जातील आणि गदा देतील गावच्या सुपुत्राला. सिद्धेश्वर केसरी मानाची गदा. पैलवान श्रीनिवास पाथरूड दोन हजार पंचवीस चा सिद्धेश्वर केसरीचा मानकरी ठरलेला आहे. आणि चरणराज चौरे जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य यांच्यातर्फे, संतोष लेंडे यांच्यातर्फे श्रीनिवास पाथरूडला पाचशे रुपयाचं बक्षीस तुम्ही पोच करा. जेवणाचं नियोजन मंदिरामध्ये केलेलं आहे, सर्वांनी तिकडे जावा. पाथरूड फॅमिलीतर्फे सुंदर अशी भोजनाची व्यवस्था केलेली आहे सिद्धेश्वराच्या मंदिरामध्ये. अशा पद्धतीनं उत्कृष्ट कुस्त्याचं जंगी मैदान. ज्याला श्रीनिवासला बक्षीस द्यायचं आहे त्यांनी बक्षीस द्या. कुस्ती मैदानाला पाठवलेला आहे. सन्मान्य अण्णा शिंदे हे त्यांच्या जवळची माणसं, सन्मान्य चरणराज चौरे साहेब हे त्यांच्या जवळची व्यक्तिमत्व. या पडत्या काळामध्ये त्यांनी आमदार व्हावं यासाठी जी झटलेली माणसं आहेत, पाच माणसं, त्यातली चरणराज चौरे, अण्णा शिंदे ही माणसं आहेत. त्यांनी लोक पाठवलेला आहे की या वर्षी आमसभा असल्यामुळे मी येऊ शकलो नाही, पण पुढील काळामध्ये कुठलाही सारोळ्यामध्ये कार्यक्रम असू द्या, मी हमखास हजर राहील. पैलवानामुळे तर ते आमदार झालेले आहेत. गावगावच्या मैदानाला लाख रुपये मागा, दोन लाख रुपये मागा. चरणराज चौरे साहेब, तुमच्यामुळं मोहोळ तालुक्यात कुस्तीला ऊर्जित अवस्था आलेली आहे. मी धनाजी मधने बोलतोय, अख्ख्या महाराष्ट्रात जातोय. जर राजाभाऊ खरे आमदार कशामुळे झाले असतील तर पैलवानाला मदत केल्यामुळं. या ब्रह्मचारी पैलवानाचा आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे लागला आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामध्ये आमदार म्हणून पोचले. ते आमदारांच्यासाठी टाळ्या वाजवावं सर्वांनी. एक लाख रुपये दिलेले आहेत, त्यांचं कौतुक आहे. कर्म जिनके अच्छे है, किस्मत उनकी दासी है, नियत जिनकी साफ है, घर में मथुरा काशी है. ते ढोकबाबळगाव नानासाहेब गायकवाड यांच्या मनाला आनंद वाटून सन्मान्य नानासाहेब गायकवाडांनी मला कॉमेंट्रीसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. मी त्यांचा मनापासून आभार आहे. शबाश. चालविता हालविता ढोलविता तो भगवंत आहे. सन्मान्य बाळाराजे पाटीलांचे कट्टर समर्थक नानासाहेब गायकवाड, मी तुमचा मनापासून आभार आहे. शबाश शबाश. शाहरुख खान या.
मेकाले सर सांगतायत, फार मोठं मैदान आहे, त्यामुळं कुस्ती मैदानच्या कडेला जाणार नाही कुस्ती, याची काळजी घ्या. सीझन सुरू होतोय, बॅरिगेटचं लोखंडी आहे, त्यामुळं त्याच्यावर गेला एक गुंठा जमीन नाही मेकाले सर या शाहरुखला, आणि त्या पोराला तर एक गुंठा बागाय जमीन नाही. वाशिमला जवळजवळ दहा ते पंधरा मैदान मी साकारतो वर्षातून. त्यामुळं गरिबीतली मुलं हे कुस्ती क्षेत्रात सीझनला जवळजवळ हे पंचवीस हजार, तीस हजार, पस्तीस हजार रुपये घेतील. शबाश शबाश. चरणराज चौरे साहेबांनी मला एक हजार रुपये देऊन मला ऊर्जा दिलेली आहे. अशा ज्ञानी माणसांनी थाप टाकली, पैशापेक्षा माझ्याकडे त्यांचं लक्ष आलं, हेच माझ्यासाठी ऊर्जा देणार. माझी मज वाचा झाली अनावर, मज बोलवतो विश्वंभर. हो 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 हो. मेकाले पैलवानचा सुद्धा पवित्र पायाचा हालाय लागला होता, पायात अंतर पडलं होतं, पाय जमिनीत तुटायला लागले होते. शुभ हस्ते सन्मान्य नवनिर्वाचित लोकप्रिय आमदार, जायंट किलर आमदार राजाभाऊ खरे यांच्यातर्फे ही एक लाख इनामाची कुस्ती आणि मानाची गदा वैभवजी आगलावे यांच्यातर्फे गदा ठेवलेली आहे. त्या कुस्तीची सलामी महान मल्ल सर्जीराव चौरेदाजी, भरत मेकाले सर, रशीद शेख सिकंदरचे वडील अण्णा शिंदे, दत्ता गायकवाड वस्ताद, सन्माननीय विकीजी देशमुख साहेब, सुरज भैया देशमुख, जिल्हा राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष, हे सर्व प्रतिष्ठित अण्णा पातोडला आपल्या गावामध्ये महाशिवरात्रीच्या सिद्धेश्वर केसरी मैदानामध्ये आपल्या प्रतिस्पर्ध्याचा कब्जा घेतलेला आहे. दोन हजार रुपयाचं बक्षीस सन्मान्य चरणदास चौरे साहेब यांच्यातर्फे आणि कोपा.